गुलकंदच्या निमित्ताने गु- गुलकंद चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत सचिन मोटे सर आहेत, आपल्यासोबत सचिन गोस्वामी सर देखील आहेत. मी दोघांनाही आधी अ, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते, हिंदू नववर्षाच्या. आणि या चित्रपटाच्या निमित्ताने आमच्या प्रेक्षकांना काय?
अ, या चित्रपटाच्या निमित्तानं अ, प्रेक्षकांना सांगेन की अ, जे आपलं आयुष्य आहे, जो आपला संसार आहे, तो गुलकंदासारखा मुरत गेला तर संसाराची गोडी वाढते आणि हेच आम्हाला आमच्या सिनेमातनं सांगायचं आहे. गुढीपाडवा आहे, अ, सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन एक मेला डेटवर या गुलकंद चित्रपटाच्या. तुम्हाला तुमची ही डेट अविस्मरणीय असेल याची आम्ही खात्री देतो.
अगदीच. अ, सर, गुलकंद हे नावच का ठेवावं?
गुलकंद नाव ठेवण्याचं कारण, आपण प्रेमाचा नेहमी एकमेकांना गुलाब देतो, पण मग प्रेमाच्या गुलाबाला काटे पण असतात. हे काटे असतात, संशयाचे असतात, गैरसमजाचे असतात, भांडणांचे असतात. पण जेव्हा आपण हे काटे लांब करतो, दूर करतो आणि त्या गुलाबाच्या पाकळ्या छान मुरवत ठेवतो, तेव्हा खरा नात्यातला गोडवा वाढतो. आणि म्हणून हा गुलकंद आहे नात्यातला गोडवा वाढवणारा.
या दोन्ही अ, दोघांनाही तुम्हाला या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.